महाराष्ट्रात काहीतरी मोठं शिस्त आहे. ठाणे, कल्याण, संभाजीनगर पासून मुंबईपर्यंत राजकीय वाऱ्यांची दिशा बदलताना दिसते. काही दिवसांपूर्वीपर्यंत एकमेकांवर सडकून टीका करणारे ठाकरे गट आणि मनसेचे कार्यकर्ते आज एकमेकांच्या पाठीशी उभं राहत आहेत आणि हे सगळं काही अचानक घडलेलं नाही. ठाकरे गटाने ठाण्यात तीन हात नाका इथं लावलेला एक भला मोठा बॅनर चर्चेचा विषय ठरतोय. दोन मराठी वाघांनी एकत्र येणं हे महाराष्ट्राची इच्छा. हा बॅनर केवळ भावनांमधून आलेला नारा नाही, तर कार्यकर्त्यांमध्ये वाढणाऱ्या जवळकीचा स्पष्ट इशारा आहे. तर मनसेचे वयोवृद्ध आणि लढवय्ये नेते प्रकाश महाजन यांना भाजप नेते आणि केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी धमकी दिली. पुन्हा बोलला तर उलट्या करायला लावी या वक्तव्यावरून वाद पेटला आणि त्याचवेळी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे स्वतः प्रकाश महाजन यांच्या घरी पोहोचले. महाजन यांनी त्यांचं रुमाल घालून स्वागत केलं. दोघांमध्ये दीर्घ चर्चा झाली. ही भेट फक्त एक शिष्टाचार नव्हती, ती एक जाहीर साथ होती. त्याआधीच कल्याणमधल्या आंदोलनात ठाकरे गट आणि मनसेचे कार्यकर्ते एकत्र रस्त्यावर उतरले होते, एकाच मुद्द्यावर, एकाच आवाजात आणि एकाच बाजूनं. तसेच राणे कुटुंबाने प्रकाश महाजन यांच्यावर केलेल्या टीकेनंतर वैभव नाईक यांनी उघडपणे संताप व्यक्त केला. तुमची मुलं इतर नेत्यांवर टीका करताना तुम्हाला काहीच कसं वाटत नाही? महाजन यांच्यावर टीका झाली तर ती लागली. आणि वैभव नाईक यांची ही प्रतिक्रिया कुठल्या एका रकान्यात बसणारी नाही, तर मनसे आणि ठाकरे गटातल्या एकसंधतेकडे इशारा करणारे ठरले. हे सगळं पाहता सध्या महाराष्ट्रात वेगळंच चित्र दिसतंय. मनसे आणि ठाकरे गटाचे कार्यकर्ते आता एकत्र धावतायत, एकमेकांची पाठ भक्कम करतायत. या घडामोडी पाहता एक गोष्ट नक्कीच स्पष्ट होते, वरुण यांना नक्कीच स्पष्ट आणि सकारात्मक आदेश मिळाले असतील आणि लवकरच मनसे ठाकरे गट एकत्र येण्याची मोठी घोषणा होणार अशी कार्यकर्त्यांमध्ये चर्चा आहे. राजकारणात काहीही अशक्य नसतं, पण महाराष्ट्रात आता एक नवा अध्याय सुरू होणार यात काही शंका नाही.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.